लक्षवेधी क्रमांक एक अध्यक्ष मोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष मोदय ही लक्षवेधी खूप महत्वाची आहे माझ्या मतदारसंघातील सिनामाळा उपसा सिंचन योजना जी सत्तावीस पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णवला तिला मंजुरी मिळाली चोपन्न कोटी रुपयाची आणि पंच्याण्णव शहाण्णवला काम प्रत्यक्षात सुरुवात झाले दोन हजार पाचला काही अंशी ही योजना सुरू झाली आणि मग त्यानंतर पहिली सुप्रमा तेवीस नऊ दोन हजार अकराला तीनशे कोटी रुपयाची होती दुसरी सुप्रमा चार दहा दोन हजार सतराला सहाशे तेवीस कोटी रुपयाची होती आणि एकूण लागवडीखालील क्षेत्र चोवीस हजार पाचशे पन्नास हेक्टर होतं त्यासाठी चार पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी पाणी त्यासाठी आपण रिझर्व केलं आहे त्यातील आज सिंचनाखालील क्षेत्र सोळा हजार एकशे एक्कावन्न आहे आणि तूट जी आहे ती आठ हजार तीनशे नव्याण्णव आहे आणि आवर्षण तालुका आहे दुष्काळग्रस्त आणि मग अशा परिस्थितीमध्ये ती तूट भरून काढणं आणि मुख्य गोष्ट अशी आहे की याच्यासाठी नऊशे चोपन्न हेक्टर भूसंपादनाचा विषय त्या ठिकाणी होता आत्तापर्यंत सातशे आठ हेक्टर भूसंपादन झालंय आणि दोनशे शेहेचाळीस हेक्टर भूसंपादन होणं अजून बाकी आहे आणि मग आपल्या उत्तरात देखील दिलं आहे आणि मग काही कामं बाकी आहेत जी मोडलीम जाधववाडी सोलनकरवाडी ही झाल्यानंतर अठराशे पस्तीस हेक्टर पण अजून पुन्हा त्या ठिकाणी पावली येण्याची त्या ठिकाणी पोर प्रोसेस सुरू आहे ही योजना त्या ठिकाणी दोन हजार पाचला सुरू झाली आणि आज दोन हजार पंचवीस आहे ह्याच्यासाठी जे उपसा सिंचनसाठी मंत्री महोदय जे मोटर वापरल्यात त्याला वीस वर्षाची लाईफ दिली होती आणि ती लाईफ संपली आहे ज्या मोटराने आपल्याला पाणी साडेचारशे ते पाचशे क्युसेक्स देणं अपेक्षित होतं ते आज तीनशे क्युसेक्स पाणी देत आहेत त्याच्यामुळं आम्हाला आवर्षण क्षेत्रामध्ये पाणी पुरेसं मिळत नाही आणि सातत्यानं त्या मोटरांचा ट्रबल होतो आहे बंद पडतात घोटाळे होते आहेत आणि त्याच्यामुळं खरं तर हे योजना त्या ठिकाणी खूप सुंदर आहे परंतु शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोचवताना खूप त्रास झाला गेल्या वर्षी आणि म्हणून ह्या मोटरा दुरुस्त कराव्या ह्यासाठी बऱ्याच वेळा प्रयत्न झाला परंतु आता त्या वीस वर्षाची लाईफ संपल्यामुळं नवीन मोटर सगळ्या आणि सहा किलोमीटरची रायझर लाईन पूर्वी ती जमिनीच्या आतून आहे आता ती वरून घेणे हा कारण ह्या ज पाईपलाईन आता कुजून गेली आहे बरंच करोजन झाले बरेच वर्षे वीस वर्ष झाल्या मातीत आहे त्यामुळं सातत्यानं लिकेज होत आहेत आणि घोटाळे होत आहेत आणि शेतकऱ्याला पाणी मिळत नाही तर ही सहा किलोमीटरची लाईन आणि हे ह्याच्यासाठी तिसरी सुप्रमा त्या ठिकाणी आपल्याकडं प्रस्तावित केली आहे एकशे दहावी मीटिंग झाली आणि ती सुप्रमामध्ये काही त्रुटी काढल्यात आणि मग ह्याचबरोबर आमची मुख्य मागणी अशी आहे की ह्या तिन्ही सुप्रमा आता तिसरी सुप्रमा आपल्याकडे इथे यामध्ये आपल्याला तुळशी म्हणून गाव आहे माझ्या मतदारसंघातलं फक्त दोनशे तेवीस तीस किलोमीटर तीस मीटर दोनशे तीस मीटर फक्त अंतर आहे जे त्या ठिकाणी पीडीएन टाकायचे आहे आणि त्या गावाचा पाण्याचा प्रश्न मिटतोय त्या गावची मंत्री महोदय अवस्था अशी आहे त्या गावात चारशे पाचशे पोरं ती ज्यांची लग्न होईनात का तर गावाला पाणी नाही कोरडं गाव आहे आज त्या ठिकाणी त्या पोरांच्या साहेब त्या, त्या विषय तर मांडू द्या त्यासाठी तर त्या ठिकाणी पाणी देणं आवश्यक आहे आणि फक्त दोनशे साठ मीटरचा विषय आहे दुसरं साहेब बावी गाव आहे बावी गावामध्ये दोन हजार चार साली शंभर टक्के मतदान एकाच बाजूला झालं होतं एकही मतदान विरोधात गेलं नव्हतं का तर पाणी आलं पाहिजे ह्या गावाला परंतु आज देखील दोन हजार पंचवीस आलं एकवीस वर्ष झाली त्या जा गोष्टीला अजून त्या ठिकाणी पाणी पोचलं नाही आणि फक्त अठराशे पन्नास मीटर त्या ठिकाणी काढायचं राहिलंय आणि परितेवाडी गाव आहे सतराशे ऐंशी मीटर राहिले आज कुरडू असेल पिंपळकुटे असेल आंबड असेल अंजनगाव खिलोब असेल गोटीचा काही वरचा भाग असेल ह्या सात गावाचा प्रश्न